पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून रेवनाळ तालुका जत येथे पत्नी रुक्मिणी विलास खांडेकर वय 35 हिच्या डोक्यात दगडी वरवंटा घालून खून केल्याची घटना घडली. संशयित विलास विठोबा खांडेकर यास जत पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 2 एप्रिल रोजी बीरा उर्फ आरोपी विलास खांडेकर हा दारू पिऊन आला. त्यावेळी त्याच्या पत्नीने तुम्ही रोज दारू पिऊन काय येता असे विचारले असता त्याने तुझ्या माहेरचे लोक सारखे माझ्या घरी काय येतात, त्यांना घर नाही का असे म्हणून शिवीगाळ केली. त्यावर पत्नीने त्यांना माझ्या माहेरच्या लोकांना का शिवीगाळी करता म्हणून विचारले. तसेच तिच्या चारित्र्याच्या संशयावरून त्यांच्यात भांडण झाले होते. तसेच विलास खांडेकर याने आज मी तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. रात्री घरातील सर्वजण झोपल्यानंतर पत्नीच्या डोक्यात विलास खांडेकर याने घरातील दगडी वरवंटा पत्नीच्या डोक्यात घातला. शेजाऱ्यांनी तिला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तिचे दिनांक 3 एप्रिल रोजी गुरुवारी दुपारी निधन झाले. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनास्थळी पोलिसांनी फॉरेन्सिक टीम बोलावून पाहणी केली तर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयताचा भाऊ विलास बापू सरगर, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर याने फिर्याद दिली आहे. अधिक तपास जत पोलीस करीत आहेत.